Beed citizen live update. Santosh Deshmukh यांची हत्या ही महाराष्ट्रासारख्या पुरोगामी समाजाच्या राज्याच्या अस्मितेला कलंक लावणारी घटना असून या हत्याकांड आणि खंडणी प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, तसेच या प्रकरणाचा तपास जलद गतीनं करण्यात यावा यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज सोमवारी मस्साजोग इथं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी ते प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. पाहुयात काय म्हणाले रामदास आठवले.
म्हणलात की केंद्रीय अ, तपासणीचं क- कशा पद्धतीनं तुम्ही गृहमंत्र्याशी चर्चा करणार आहात?
नाही, मला असं वाटतं की हे जे प्रकरण आहे, प्रकरण अत्यंत गंभीर आहे. संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे.
हं. हं.
एक तर महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस जे आहे ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे पोलीस आहे.
हं.
आपलं C I D department, crime department अत्यंत ॲक्टिव्ह असणार आहे.
हं.
पण या प्रकरणामध्ये काय एवढा वेळ होतोय सांगता येत नाही आहे. म्हणजे एकतर एवढा वेळ व्हायला नको आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हाऊसमध्ये नागपूरच्या जाहीर केलेलं आहे आणि फक्त जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी जप्त होऊन चालणार नाही आहे. तर मला वाटतं की जे सूत्रधार आहे त्या सूत्रधारांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. जे चार आरोपी पकडलेले आहेत आणि बाकी जे तीन आरोपी जे आहेत त्या तीन आरोपींना एवढा वेळ लागतो आहे ही बाब चांगली नाही आहे. आणि पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली काम करू नये. त्यांनी हे जे प्रकरण आहे ते अत्यंत सिरियस आहे, गंभीर आहे. ताबडतोब आरोपींना पकडलं पाहिजे.
हं.
आणि अशोक सोनवणे हा जो या सोलार कंपनीमधला जो वॉचमॅन होता तो आमचा शेड्यूल कास्टचा आहे, बौद्ध समाजाचा आहे.
हं. हं.
त्याला जे मारहाण झालेली आहे त्याच्यामध्ये अट्रॉसिटी लावणं अत्यंत आवश्यक आहे.
हं.
त्यावेळेला अट्रॉसिटी लावली असते आणि त्या आरोपींना पकडलं असतं तर कदाचित ही घटना घडू शकली नसती. त्यामुळं जे केजचं पोलीस आहे किंवा बीडचे जे पोलीस आहे त्यांच्यावरती लोकांचा संशय आहे. त्यामुळं पोलिसांनी मला वाटतं की अशा पद्धतीनं हे एवढं सिरियस प्रकरण असतानाही त्यामध्ये लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आता अधिकाऱ्यांच्या एस पीची बदली झालेली आहे, नवीन एस पी आलेले आहे, त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलणार आहे. तर या प्रकरणाला लवकरात लवकर या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. मी त्यांचे त्यांची आई आहे, त्यांच्या पत्नी आहे, त्यांचा बंधू आहे, त्यांच्या कुटुंबाची भेट मी घेतलेली आहे आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा या प्रकरणामध्ये या कुटुंबियांच्या पाठीशी तो ताकदीने उभा राहील आणि या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
दोन दोन काय तुम्ही नेमकं मागणी करताय नेमकं?
काय मागणी असणार आहे?
माग.
तुम्ही अ, केंद्राकडे वगैरे काही चौकशीसाठी भेट घेणार आहात?
नाही, मागणी जी आहे त्याला एकतर आता विषय तसा राज्याचाच आहे, पण तरीही जर केंद्राकडे असा विषय असतो की ज्या वेळेला राज्य सरकारला किंवा पोलिसांना काही एखादी गोष्ट किंवा काय त्यामध्ये त्यांना अंदाज येत नाही, थोडे इन्क्वायरी जी सी बी आयकडे जात असते. पण आता सी बी आयची इन्क्वायरीचा जो विषय आहे तो राज्य सरकारने ती शिफारस करावी लागते. पण तरीही अमित शहा एक गृहमंत्री आहे किंवा गृहमंत्रालयाशी संपर्क साधणार आहे आणि गृहमंत्र्याच्या अगोदरही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे. आणि या प्रकरणामध्ये लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि आरोपी लवकरात लवकर पकडले पाहिजेत आणि जो कोणी सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला लवकर पकडलं पाहिजे. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलेलं आहे की एवढे बावीस तेवीस दिवस होत आलेले आहे तरी कुटुंबातल्या कोणाचं स्टेटमेंट घेतलं नाही. आता त्यांच्या बंधूंचं फक्त स्टेटमेंट काहीतरी घेणार आहे, हां हां तेच त्यांचं काही घेणार आहेत. पण या कुटुंबियांचं स्टेटमेंट जे आहे ते पहिल्या दोन तीन दिवसामध्येच घेणं अत्यंत आवश्यक होतं, पण पोलिसांनी का घेतलं नाही मग माहीत नाही. म्हणजे अशा प्रकरणामध्ये ताबडतोब त्या कुटुंबियांची स्टेटमेंट घेतली जातात, त्यांच्या आईचं स्टेटमेंट, त्यांच्या पत्नीचं स्टेटमेंट, त्यांच्या बंधूचं स्टेटमेंट हे आता ते लवकरात लवकर घ्यावं आणि त्यांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या त्यांनी ज्या मांडलेल्या असतील त्याची पूर्णपणे चौकशी करावी आणि जे राहिलेली तीन आरोपी आणि त्याचा जो सूत्रधार आहे त्याला पकडलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
ठीक आहे,
चला
परभणीला देखील तुम्ही जाणार आहे साहेब, परभणीची घटना घडली तर तिकडे घेऊ परभणी.
तिकडे तिकडे
ठीक आहे, okay, thank you. Thank you.
आदरणीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, जे अत्यंत या महाराष्ट्राला हृदयकारक, जे माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना, जे सरपंच कैलासवासी संतोषजी अण्णा देशमुख, जे की पूर्ण या पंचक्रोशीमध्ये अठरा पगड जातीला घेऊन गेली पंधरा वर्ष या परिसरामध्ये समाजसेवा करत आहे आणि समाजसेवा करीत करीत एक छोटीशी घटना घडली की या गावातला बौद्ध समाजाचा वॉचमन याला मारहाण झाली आणि त्यासाठी तो त्याला न्याय मागण्यासाठी गेला आणि त्याचा एक दुर्दैवी असा अंत झाला. जे आरोपी आहे, ज्या आरोपीने गेल्या दोन तीन महिन्यापासून या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की या सरपंचाला आपल्या संतोषजी देशमुख यांना खरं तर त्यांनी दोन वर्षापासून दोन महिन्यापासून टार्गेट करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज या महाराष्ट्राची शोकांतिका आहे की पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल, आज वीस दिवस उलटून सुद्धा या माय माऊलीला न्याय मिळत नाही. ही खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याची दुर्दशा आहे आणि याचं मूळ कारण आपण सगळ्यांनी मिळून शोधलं पाहिजे. आणि आठवले साहेबांनी आज कलेक्टरशी जवळजवळ अर्धा तास चर्चा केली. आठवले साहेबांनी त्या ठिकाणी ठामपणे सांगितलं की तुम्ही आतापर्यंत आरोपी का अटक केले नाही, आणि त्यांनी सांगितलं की येत्या दोन तीन दिवसामध्ये निश्चितपणे आरोपी अटक होतील. आणि आठवले साहेबांनी हे स्पष्ट सांगितलं की ह्याचा कुणी मूळ सूत्रधार असेल त्याला सुद्धा अटक होणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून इथली आठवले साहेब ही जनता ही अतिशय एक चांगल्या प्रकारे या पंचक्रोशीमध्ये एक नवाजलेली, सगळ्याला सोबत घेऊन जाणारी आहे. मी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो की गेल्या वीस वर्षापूर्वी इथं बरेचसे नेते असतील, इथं दलित आणि देशमुखचा थोडासा वाद निर्माण झाला दोन हजार मध्ये, आणि मी स्वतः आलो आणि त्यावेळेस उमाप साहेब होते, आम्ही दोघांनी बैठक घेतली आणि तिथला वाद मिटवला. आणि तेव्हापासून ते आतापर्यंत साधीमध्ये दोन समाजामध्ये गाडी सुद्धा पडलेली नाही किंवा साधा वाद सुद्धा झाला नाही. हे असे एकोपणे राहणारे लोक आहेत आणि म्हणून साहेब यांना न्याय आपण दिला पाहिजे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं बीड बंद करण्यात आलं, दोन वेळेस जिल्हाधिकाऱ्यांवर आपण आंदोलन केलं, केसला आपण मोर्चा काढला, त्या ठिकाणी बंद केलं. रिपब्लिकन पक्ष आठवले साहेब आपल्या खांद्याला खांदा लावून जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या पाठीशी आहे. आणि निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही सर्व देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि यानंतर माननीय आठवले साहेब बोलतील.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिनांक तीस डिसेंबर रोजी मस्साजोग इथं सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी त्यांच्यासोबत युवा प्रदेश अध्यक्ष पप्पू कागदे, बाबूराव कदम, मिलिंद शेळके यांच्यासह रिपाईचे नेते उपस्थित होते. चार आरोपी पकडले असून अद्यापही तीन आरोपी फरार आहेत. इतर आरोपी ताब्यात घ्यायला एवढा वेळ लागतो? महाराष्ट्र पोलिसांसाठीही चांगलं नाही. पोलिसांनी दबावाखाली काम करू नये. हे जे प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर आहे. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांशी देखील बोलणार आहे. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. संतोष देशमुख यांची आई आणि त्यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली आहे. या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची आणि रिपब्लिकन पार्टीची मागणी आहे असं ते म्हणाले. तर या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची देखील भेट घेणार आहोत, परंतु त्या अगोदर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेणार आहेत. या प्रकरणातील सर्व आरोपी आणि त्यांचे मास्टरमाइंड यांना तात्काळ अटक झाली पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. यावेळी त्यांच्यासोबत राजू जोगदंड, महावीर सोनवणे, अशोक साळवे, किशोर खान कांडेकर, अविनाश जावळे, किसन तांगडे, मजर खान आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.